ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त शोभायात्रा, विविध विभागाकडून सोयी सुविधांबाबतचे डिजिटल फलक. इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त शोभायात्रेत महानगरपालिकेच्या विविध विभागाकडून सोयी सुविधा याबाबतचे डिजिटल फलक लावण्यात आले होते. महानगरपालिका पाणीपुरवठा, अग्निशामन आणि आरोग्य विभागाकडून अत्याधुनिक वाहनांचा समावेश होता. नगररचना विभागाचा मुलींच्या कथ्थक नृत्यविष्कार, वाहन विभाग महानगरपालिका लोगो, लेखापरीक्षण विभाग वासुदेव, लेखा विभाग छत्रपती शाहू महाराज, ग्रंथालय विभाग शिक्षणाचे महत्त्व आदी वाहने लक्ष वेधून घेत होती. शहरातील अल्फोन्सा स्कूलच्या विद्यार्थ्यांचे बँड पथक आणि सचिन नाईक स्केटिंग अकॅडमीचे विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, फादर वासुदेव, संत गाडगेबाबा आदी वेशभूषा केलेले अधिकारी कर्मचारी लक्ष वेधून घेत होते. काही विभागांनी हलगीसारख्या वाद्याचा वापर केला होता. शोभायात्रेत पुरुष अधिकारी कर्मचारी कुर्ता पायजमा आणि फेटा, तर स्त्री अधिकारी कर्मचारी नऊवारी साडी आणि फेटा या पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हलगीच्या ठेक्यावर महिला अधिकारी व कर्मचारी ताल धरून नाचत होत्या. यावेळी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनीही महिला कर्मचाऱ्यांमध्ये सहभागी होत हलगीच्या ठेक्यावर भन्नाट डान्स केला. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्यासोबत त्यांनी फुगडी खेळाल्याने शोभायात्रेतील कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढल्याचं दिसून आलं. महापालिका आवारामध्ये शोभायात्रेचा समारोप झाल्यानंतर डॉल्बीच्या दणदणाटामध्ये सर्वच कर्मचाऱ्यांनी बेफाम ठेका धरत जल्लोष केला. यामध्ये महिला कर्मचारीही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शोभायात्रेचा शुभारंभ आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मेंढेकर, मुख्य लेखा व वित्तीय अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत यांच्या उपस्थितीत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.